नमस्कार मित्रांनो, एकदा यमराजने एका महिलेचा आत्मा आणण्यासाठी त्याचा दूत पृथ्वीवर पाठवला. जेव्हा दूत पृथ्वीवर आला तेव्हा त्याने पाहिले की त्या महिलेला तीन लहान मुले आहे, तिघेही वाईट अवस्थेत आहे. घरात पती आधीच मरण पावला आहे, कोणीही त्याची काळजी घेणार नाही. दूताचे हृदय वितळले. तो रिकाम्या हाताने यमराजाकडे परत गेला आणि म्हणाला, मला माफ करा, मी आत्मा आणू शकलो नाही. तिथे काय चालले आहे हे तुम्हाला माहिती नाही. तिला तीन लहान मुले आहे, त्यांची काळजी कोण घेईल? आणि तिच्या घरात त्या मुलांची काळजी घेण्यासाठी कोणीही उरले नाही. मी ते करू शकलो नाही. मी म्हणतो, तिला थोडे अधिक आयुष्य द्या, जेणेकरून तिची मुले मोठी होतील. त्यानंतर तिच्या आत्म्याला बोलावा. यमराज रागावला. तो म्हणाला, ठीक आहे, म्हणजे तू मोठा झाला आहेस, जो मृत्यू आणि जन्म ठरवतो. तू तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठे पाप केले आहेस. तुला पृथ्वीवर जाऊन ही शिक्षा भोगावी लागेल. जोपर्यंत तू तुझ्या मूर्खपणावर तीन वेळा हसत नाहीस तोपर्यंत तू परत येऊ शकत नाहीस. दूतालाही वाटले की मी बरोबर आहे, पण त्याला शिक्षा झाली, त्याला ती भोगावी लागेल. म्हणून त्याची शिक्षा भोगण्यासाठी दूत त्याच देशात पृथ्वीवर आला जिथे तो आत्मा घेण्यासाठी गेला होता. गावातील एक मोची शहरात आला होता, त्याच्या मुलांसाठी गरम कपडे आणि ब्लँकेट घेण्यासाठी. हिवाळा असल्याने त्याला रस्त्याच्या कडेला एक गरीब माणूस दिसला. तो गरीब माणूस म्हणजे तो दूतच होता. त्याने विचार केला, चला आधी या गरीब माणसाला मदत करूया. त्याने दूतासाठी गरम कपडे आणि ब्लँकेट विकत घेतले. आणि जेव्हा त्याला कळले की याला राहण्यासाठी जागा नाही, तेव्हा त्याने त्याला त्याच्या घरी राहण्यास सांगितले. त्याला वाटले की त्याची पत्नी रागावेल, कारण त्याने त्याच्या मुलांसाठी कपडे खरेदी करण्यासाठी खूप पैसे वाचवले होते. तो काहीही म्हणाला तरी त्याची पत्नी घरी गेल्यावर त्याची पत्नी त्याच्याशी भांडू लागली. तेव्हा दूत मोठ्याने हसला आणि मनात बोलला की तिला समजत नाही की घरात कोण आले आहे. दूत आला आहे, संपूर्ण घर संपत्तीने भरले जाईल, खूप पैसा येईल. ती फक्त पाहत आहे की माझ्या मुलांसाठी कपडे नाहीत. जर मी तीन वेळा हसलो तर मी संपूर्ण गोष्ट सांगेन. कामगाराची पत्नी अजून रागावली आणि मग तो कामगार बूट बनवण्याचे जे काम करत होता ते देवदूत करू लागला आणि इतके अद्भुत काम करू लागला की ते देशभर पसरले. त्या देशाच्या सम्राटाचे बूटही तेथून बनवले जाऊ लागले. एके दिवशी सम्राटाचा माणूस आला आणि त्याच्याकडे खूप कमी चामडे होते आणि त्याने सांगितले की हे खूप महाग आहे, याचे बूट शिवायचे आहे, चप्पल नाही. कारण त्या राज्यामध्ये अशी प्रथा होती की एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तरच त्याला चप्पल घालायचे. तो म्हणाला, भाऊ, बूट बनवा, चप्पल नाही, चामडे खूप मर्यादित आहे. देवदूतला सर्व काही माहीत होते. त्याने त्या चामड्याची बूट नाही तर चप्पल बनवली. ज्या कामगाराने त्याला त्याच्या घरी आणले होते तो रागावला आणि म्हणाला की तू त्याला फाशी देशील. त्याला बादशहासाठी बूट बनवायचे होते, इतकेच चामडे शिल्लक होते. तेवढ्यात राजाचा दुसरा सेवक तेथे आला. तो म्हणाला, ऐका, तुम्ही त्या चामड्याचे बूट बनवले का? त्या चामड्याचे चप्पल बनवा, कारण सम्राट मरण पावला आहे आणि सम्राटाला त्या चामड्याची चप्पल घालावयाची आहे. त्याला शवागारात चप्पल घालून नेले जाईल. त्याने लगेच चप्पल आणली आणि तयार ठेवली. सम्राटाच्या माणसाने विचार केला नाही आणि तो पळून गेला. बूट बनवणाऱ्या कामगाराने देवदूताला विचारले, तुला कसे माहीत? देवदूत हसला आणि म्हणाला, मी तुम्हाला नंतर सांगेन. एके दिवशी आणखी एक घटना घडली. एका वृद्ध महिलेसह तीन मुली त्याच्याकडे आल्या आणि म्हणाल्या की आमचे लग्न आहे, आम्हाला सडल बनवायचे आहे.
आणि त्यांना पाहिल्यावर देवदूत ओळखतो की या त्याच तीन मुली आहे ज्यांच्या आईचा आत्मा मी पृथ्वीवर घेण्यासाठी आलो होतो. तो वृद्ध महिलेला विचारतो की या मुली कोण आहेत. वृद्ध महिला सांगते की आमच्या परिसरात एक गरीब महिला होती, तिच्या या तीन मुली आहेत. या लहान असतानाच त्यांच्या आईचा मृत्यू झाला. मी या तीन मुलींना वाढवले. त्या दिवशी देवदूताला समजले की माझ्यासारखे त्या दुसऱ्या देवदूतने सुद्धा त्या महिलेचा आत्मा इथेच ठेवला असता तर ती महिला जास्त काळ जगली असती आणि या तिन्ही मुली गरिबीत वाढल्या असत्या. या तिन्ही मुलींचे नशीब आधीच लिहिलेले होते. त्यांना एका श्रीमंत कुटुंबात वाढवायचे होते. त्याचे श्रीमंत कुटुंबात लग्न व्हावे ही देवाची इच्छा होती आणि त्यांना अशा एका दयाळू महिलेच्या रूपात आईचे प्रेम सुद्धा मिळाले. त्या दिवशी देवदूत तिसऱ्यांदा हसला आणि मोठ्याने हसला. तेव्हा बूट बनवणाऱ्याने विचारले, भाऊ, आता तरी मला सांगा तुम्ही कोण आहात? मग देवदूतने संपूर्ण गोष्ट समजावून सांगितली आणि म्हणाला की मी माझी शिक्षा भोगत आहे. आज मला समजले की देवाच्या खेळापेक्षा चांगले कोणीही जाणत नाही. काय होईल, कसे होईल, काय चांगले होईल, काय वाईट होईल हे सर्व विचार करणे थांबवा आणि तुमचे जीवन आनंदाने जगायला सुरुवात करा. कारण देवाच्या मनात काय आहे हे कोणालाच ठाऊक नसते. देव जे करतो ते चांगल्यासाठीच करतो.